विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती महोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भीमसैनिकांचे मनपूर्वक स्वागत करीत आहेत. स्वागतोत्सुक विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑटो रिक्षा संघटना एस टी स्टँड बारामती, अध्यक्ष नितीन बाबा मोहिते, उपाध्यक्ष विनोद डेनन सोनवणे. अरे आवाज दो, अरे आवाज दो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो रे बोलो, मिलके बोलो, अरे आवाज दो. निघालेल्या मिरवणुकीमध्ये सर्व भीमसैनिकांनी सामील व्हायचे आणि मिरवणुकीची शोभा वाढवायची. ए शॉट उडो.
चला की
नीले आकाश का बादशाह हमारा भीम, नीले आकाश का बादशाह हमारा भीम, सबको हमारा सविनय जय भीम, सविनय जय भीम, सविनय जय भीम. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
थांबा की गेला.
अविनाशजी माने उद्योजक आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहेत. कोचेकर फोटोवाले इकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज दे.
अश्विनी ताई पुढे चला ना त्यांच्या. ती प्रगती प्रणाली पण नाही दिसली. मग तू जायचं का मग?
कृपया महिलांनी लाईनीमध्ये चालायचं मिरवणुकीमध्ये, मिरवणुकीची शोभा वाढवायची. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
बाई तुमची बघितली का?
कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
घ्या की. अहो तुमची नणंद हा बाग होती की, बघितलं बी नाही बे तुम्ही.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब.
तिला राग आला, हिने हात सोडला की. अयो, बरं झालं इथं दिसला तुम्ही, तुम्हाला शोधत होती. हा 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 लाईनीला म्हणलं नको या पुरी नसतात म्हणून. दिव्या, आम्ही बी घातलाय. अय, प्रेरणा लाईव्ह आहे हा. ए दिव्या,
कुठे?
आल्या की. हा, हे पण मागच आहे ते.
ओळखलं का नाही?
गेल्या वर्षी जयंतीत नाही आली तिच्या बरोबर ना.
गेल्याच्या गेल्या वेळेस तुमच्यासोबत ओरडायला होती मी. मम्मी, जाऊ का त्यांच्या?
मग काय हो, पाण्याची बाटली घ्या अश्विनी ताई एक पुरीला. गार आहे का? ए चल. ए दिव्या, डान्स करणार आहे ना?
मी.
हाय का नाही दरवर्षी बरोबर? <laughs> ओ, त्यांना माग बोलू इकडे.
टाकून देऊ का?
दे टाक. हा, मोठी टिकली छान वाटते.
आणि वाजत करतो. गाडी.